विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफ मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या chandgad विधानसभेमध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि असे असताना आम्ही पूर्ण विधानसभा फिरत आहोत. आज कोवाड या गावी आहोत आणि कोवाडमधील काही नागरिकांशी हितगुज करणार आहोत. त्यांच्या मनातील आमदार कोण आहे? साहेब, काय सांगू शकाल?
आजच्या ह्या विधानसभेच्या धामधुमीमध्ये आमदारचं आमदारांचं इलेक्शन आहे. ह्या इलेक्शनसाठी चार पाच उमेदवार आहेत, पैकी अप्पी पाटील साहेब हे सरस आहेत, कारण ते गोर गरिबांचे करवा कैवारी आहेत आणि त्यांनाच प्रचंड मताने निवडून द्यावी अशी आमची इच्छा आहे.
अप्पी पाटीलच का? विद्यमान आमदार अ, राजेश पाटील यांचं मत आहे की आपण अ, ह्या विधानसभेमध्ये विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. तसेच मानसिंगराव खोराटे आहेत ज्यांनी बंद पडलेला द- दौलत कारखाना चालू केला. त्यानंतर अ, नंदाताई बाबुळकर आहेत, शिवाजीराव पाटील जे अगदी विजयापर्यंत जाऊन पोहोचले होते. असे सर्व मातब्बर असताना आपण अ, अप्पी पाटलांना अप्पी पाटलांचंच नाव का घेता?
एक सर्वसामान्यांचा उमेदवार, जात पात ह्या धर्म ह्याच्या पलीकडचे असे हे संविधानिक मार्गाने चालणारा असा तो उमेदवार आम्हाला वाटतोय. त्यामुळे आम्ही अप्पी पाटलांना मतदान करायचा असा निर्णय घेतला.
म्हणजे सर्वसामान्यांचं नेतृत्व करणारे अप्पी पाटील आहेत म्हणून तुमच्या मनातील आमदार अप्पी पाटील आहेत. दादा, काय सांगू शकाल? साहेब, काय सांगू शकाल?
मी बोल हा, हा, शेतकरी शेतकरी बोला नाही, बोला तुम्ही दोन शब्द.
अप्पी पाटील म्हणजे शेतकऱ्यांचा कैवारी आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी झटणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही अप्पी पाटील यांच्याशीच सहकार्य करणार, त्यांनाच निवडून देणार, हे आमचं ठाम मत आहे.
हम्म, म्हणजे तुमच्या मनातील आमदार अप्पी पाटील आहेत. काय बोलाल?
सध्या बरेच आमदार होऊन गेले आणि त्यांचा आपण न विचार करता गोरगरिबांचा कैवारी आणि सर्वसामान्याजवळ मिसळून राहणारा आणि कुणाला बाबा भेटायचं असेल त्यांना तर कुणाची काय मुलाखत घेऊन किंवा कुणाची पाठराखण करून जायची गरज नाही. कुठलाही शेतकरी जाऊन त्यांना सरळ भेटला तरी त्यांनी आपल्या आपुलकीनं त्या शेतकऱ्याची सर्व चौकशी करून न्याय देणारे एवढेच हे या chandgad तालुक्यात अप्पी पाटील हे आमदार व्हावे एवढीच आमची इच्छा आहे.
तर अ, आणि कोण बोलणार आहे काय? तरी हे आहेत कोवाड गावातील. दादा बोल.
ह्या होऊ घातलेल्या आजच्या आमदारकीच्या इलेक्शनला आम्हाला अप्पी साहेबच का आवडतात, तर याच्या पाठीमागचं कारण आहे की गेले दोन तीन वेळेची आम्ही इलेक्शन्स बघितली, त्याच्यात आम्ही आमच्यातलीच माणसं पाहिजे, आमचेच आमदार पाहिजे ह्या अनुषंगानं आम्ही त्यांना मतदान केलो. पण काही वेळा त्याचा अनुभवही आला की सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत ही लोक पोहोचतच नाहीत. मात्र ऐकून माहित होतं की अप्पी पाटील साहेब हे खरोखरच साधा माणूस आहे, सरळ माणूस आहे, एक सर्वसामान्यांचं काम करणारा व्यक्ती आहे. मग आमच्या मनात एक प्रश्न उभारला की यावेळेला आपण एक मनातनं एक निश्चय करूया आणि ठरवूया की यावेळेला आम्ही अप्पी पाटलांनाच निवडून देणार. आणि हे आमच्या मनापासनं आणि विचार करून ह्या गोष्टीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
बोलतो बोलतो.
अप्पी पाटील एक सच्चे अ, आमदारकीला बसणारे उमेदवार आहेत आणि अ, अपरात्री केव्हाही गेलं तर लोकांची कामं करणारे अ, धडाडीचे आमदार व्हावेत अशी आमची इच्छा आहे. अ, त्या कारणानं आमच्या मलतवाडी गावातर्फे अ, पूर्ण पाठिंबा अप्पी पाटील साहेबांना देत आहे.
तर ही ही मंडळी कोवाडमधील आणि कोवाड परिसरातील आहेत. यांचं ठाम मत आहे की यांच्या मनातील आमदार हे अप्पी पाटील आहेत. अप्पी पाटील एक सरळ साधा माणूस असून येणाऱ्या विधानसभेमध्ये ते नक्कीच आमदार होतील असं त्यांचं ठाम मत आहे. न्यूज लाईफसाठी बाबासाहेब मुल्ला.